अनुदानित शाळेत अकरावीसाठी प्रवेश घेताना शासनाने निश्चित केलेल्या नियमानुसार प्रवेश प्रक्रिया आणि शुल्क आकारले जाते. साधारणपणे प्रवेश अर्ज आणि नोंदणीसाठी नाममात्र शुल्क शंभर ते दोनशे रुपये लागते. मात्र भुसावळ शहरासह तालुक्यातील काही शाळांमध्ये विकास निधी किंवा इतर कारणांसाठी अतिरिक्त शुल्क दहा ते बारा हजार रुपये आकारले जात आहे. विशेष म्हणजे अनुदानित शाळांमध्ये कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारणे नियमानुसार योग्य नाही. राज्य शासनाच्या आदेशानुसार अनुदानित तुकड्यांमधील इयत्ता अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांकडून कोणतेही अतिरिक्त शुल्क घेता येणार नाही. असे असूनही भुसावळातील विद्यालय व महाविद्यालय प्रशासनाकडून विकास निधीच्या नावाखाली बळजबरीने प्रवेश फी वसूल करण्यात येत असल्याचा गंभीर आरोप अखिल भारतीय क्षत्रिय महासभा प्रदेश संघटक प्रशांत ठाकूर यांनी केला आहे. विशेष म्हणजे अनुदानित तुकड्यातील मागासवर्गीय, अपंग व गरीब अनाथ विद्यार्थ्यांकडून बेकायदेशीररित्या घेतलेले अतिरिक्त शुल्क परत करण्याची मागणी केली आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसवत विकास निधीच्या नावाखाली दरवर्षी अनुदानित तुकड्यांतील विद्यार्थ्यांकडून आर्थिक शोषण होत आहे. या प्रकारामुळे स्थानिक शिक्षण विभाग, पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट पसरली असून याबाबत जिल्हा शिक्षण अधिकारी व प्रशासन या आरोपावर कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.